नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. होळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होलिका दहन म्हणजे होळीच्या आदल्या दिवशी म्हणजे फाल्गुन पौर्णिमेला येणारा धार्मिक सण, ज्यामध्ये वाईट शक्तीवर चांगल्या शक्तीचा विजय मानले जाते. यामध्ये नकारात्मक गोष्टीचे प्रतीक असलेल्या गोष्टी आणि फांद्या जाळल्या जातात. तर होळी दहनासाठी कोणत्या झाडाचे लाकडे वापरावी आणि कोणत्या झाडाचे लाकडे वापरू नये ते आज पाहणार आहोत. तर होळी दहनाच्या वेळी एरंडाच्या झाडाचे लाकूड वापरले जाते, तसेच कडुनिंब झाडाचे लाकूड. या लाकडाने होळीतही उपयोग होतो आणि कडुनिंबाच्या पानामुळे जो धूर निघतो त्यामुळे वातावरणही दूषित होणार नाही. कडुनिंबामुळे वातावरण शुद्ध राहील. तसेच आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये वाळलेली सुकलेली लाकडे, झाडे, झुडपे ही एकत्र गोळा करून ठेवावी. त्यात मग तुम्ही होळी रचताना प्रथम तुम्ही मोठं लाकूड उभं करून बाजूने लहान मोठी फांदी लावून होळी दहनासाठी उभे करू शकता. त्यामध्ये तुम्ही एरंडाचे लाकूड, कडुनिंबाच्या झाडाचे लाकूड, इतर वाळलेली लाकडे, शेणाच्या गोवऱ्या हे वापरून तुम्ही होळी दहनाची तयारी करू शकता. तसेच काही झाडांची लाकडे आपण होळी दहनासाठी वापरू शकत नाही. ती कोणती? तर शास्त्रामध्ये काही लाकडे खूप शुभ आणि पवित्र मानतात, जी यज्ञ शुभ समारंभात वापरली जातात, म्हणून ती होळी दहनासाठी वापरली जात नाहीत. ती कोणती झाडे? तर आंब्याचे झाड, अशोकाचे झाड, वड, पिंपळ, शमीचे झाड ही झाडे आपण होळी दहनासाठी वापरू शकत नाही. तसेच होळी दहनाच्या वेळी पेटवलेली होळी ही नवविवाहित जोडप्याने पाहू नये असे म्हटले जाते. तर आपण वृक्षतोड न करता आपल्या आजूबाजूला वाळलेली लाकडे, शेणाच्या गोवऱ्या एकत्र करून होळी साजरी करू, जेणेकरून वृक्षतोड होणार नाही. तसेच होळी रचून झाली की मग विधिवत पूजा करून होळीभोवती 3 किंवा 5 प्रदक्षिणा घालाव्यात. होळीभोवती प्रदक्षिणा ही पाणी टाकत टाकत प्रदक्षिणा घातली जाते. नंतर नमस्कार करून होळीमध्ये नारळ अर्पण करावा, आशीर्वाद घ्यावा. ही होळी सर्वांसाठी सुख, समृद्धी, ऐश्वर घेऊन येवो. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होवो. सर्वांच्या घरात शुभ आणि सकारात्मक वातावरण राहो हीच प्रार्थना. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.